नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक वधू आहे, त्यांचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. चला मग, वधूचे नाव. वधूचं जे नाव आहे मित्रांनो ते अदिती आहे. वडिलांचं नाव आहे त्यांच्या मनोहर साठे. जन्मतारीख आहे अठ्ठावीस चार दोन हजार एकचा जन्म झालेला आहे वधूचा. वय चोवीस वर्ष आहे वधूचं व सकाळी सहा वाजता जन्म झालेला आहे वधूंचा. वधूंचं जे जन्मस्थळ आहे मित्रांनो ते हिरादे इथे वधूचा जन्म झालेला आहे. वधूची उंची पाच फूट दोन इंच आहे व वधूचा जो गण आहे मित्रांनो तो देवगण आहे. तसेच मित्रांनो देवक, वधूचे जे देवक आहे ते पिंपळाचं पान हे त्यांचं देवक आहे. कुलदैवत आहे मित्रांनो वधू यांचं महालक्ष्मी आहे. कोल्हापूरची जी महालक्ष्मी आहे ते त्यांचं कुलदैवत आहे. तसेच मित्रांनो वधूचे जे शिक्षण आहे, वधू ही दहावी पास झालेली वधू, सर्वसाधारण गरीब कुटुंबातली वधू. वधू सध्या नोकरी नाही करत, त्या सध्या घरीच आहेत व टेलरिंगचं जे काम आहे ते करतात. त्यांचा वडिलांचा व्यवसाय मित्रांनो, वधूचे जे वडील आहेत त्यांचे ते शेतकरी आहेत, शेती शेती काम वगैरे करतात ते. तसेच त्यांच्या आईचं नाव आहे रेखाबाई आहे व त्यांच्या आई ज्या आहेत या गृहिणी आहेत, म्हणजे त्या घरीच असतात, गृहिणी आहेत त्या. पत्ता आहे मित्रांनो हा त्यांचा पूर्ण ॲड्रेस आहे. तर गावाचं नाव आहे त्यांच्या मारोडे हे त्यांचं गावाचं नाव आहे. तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. धुळे जिल्ह्याचे मित्रांनो वधू, शिरपूर तालुका व त्यांच्या गावाचं जे नाव आहे ते मारोडे हे आहे. सर्वसाधारण कुटुंबातली वधू मित्रांनो. वधूचं असं म्हणणं आहे, त्यांच्या अपेक्षा अशा आहेत, त्यांना मुलगा हा धुळे, जळगाव या जिल्ह्यांपैकी असावा व मुलगा व मुलगी यांच्या वयातील अंतर हे पाच वर्षापेक्षा जास्त नाही पाहिजे, असं त्यांच्या टाईपचा मुलगा त्यांना पाहिजे. मित्रांनो आपला व्हॉट्सॲप नंबर आहे नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न हा आपला व्हॉट्सॲप नंबर आहे. तुम्हाला जर वधूचा बायोडाटा पसंत पडला असेल तर तुम्ही फक्त व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क साधू शकता. तसेच मित्रांनो तुम्ही तुमचा बायोडाटा आपल्या या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकतात. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.